सर्वप्रथम स्वर्गीय प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो. खरं तर संवेदनशील लोकप्रतिनिधी कसा असावा त्याची प्रचिती काल पण आम्हाला पाहायला मिळाली आणि आज पण आम्हाला पाहायला मिळाली. ती प्रचिती म्हणजे संजय भाऊ आपल्याकडे बघून आम्हाला या ठिकाणी दिसते. खरं तर कालचा एवढा भव्य दिव्य सोहळा होता. काल सुद्धा या विभागाचे नगरसेवक अनिल भाऊ मुदाळे यांनी मोठा हार स्वागतासाठी आपल्यासाठी कालही आणला होता आणि तो चुकल्यानंतर आजही या ठिकाणी मोठा हार स्वागत या ठिकाणी तुमच्यासाठी आणला होता. पण तुम्ही लोकांच्या आणि समाजाच्या या ठिकाणी भान ठेवून या ठिकाणी तो सत्कार नाकारून परत एकदा सिद्ध करून दिलात की मी एक संवेदनशील लोकप्रतिनिधी आहे, जनतेच्या भावना जपणारा लोकप्रतिनिधी आहे, असं एक आम्हाला चित्र तुमच्या रूपाने या ठिकाणी दिसलं. खरं तर उदगीरकरांच्या या नगरीमध्ये संजय भाऊ आपण या ठिकाणी इतिहास केला या निवडणुकीमध्ये. या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून येण्याचा मान कुणाला या ठिकाणी मिळाला असेल तर ते संजय भाऊ आपल्या नावानं या ठिकाणी अधोरेखित या ठिकाणी झाले. आणि एवढंच नाही तर आजची योजना सुद्धा जी शुभारंभ आहे, जेवढी लीड संजय भाऊ आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे तेवढ्या किलोमीटरची ही योजना आहे. त्र्याण्णव हजार पेक्षा अधिकचं मताधिक्य आपल्याला मिळालं आणि या ठिकाणी इब्राहिम भाई शामभाऊ चौऱ्याण्णव किलोमीटरची ही योजना आहे. बरोबर आहे का? म्हणजे जेवढं प्रेम उदगीरकर करतात त्याच्या पुढे जाऊन काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो. खरं तर ही अंडरग्राऊंड ड्रेनेज या ठिकाणी आता आमच्या उत्तरातही बोलत असताना सांगितलं की मेट्रो शहरामधल्या ह्या सगळ्या योजना आहेत. उदगीर तसंही आज ग्रामीण भाग आहे, अतिदुर्गम भाग आहे, पण जे जे नवं ते उदगीरला हवं या विचाराप्रमाणे जे जे मुंबईमध्ये आहे, ज्या ज्या योजना नागपूरमध्ये आहे, ज्या ज्या योजना पुण्यामध्ये आहेत मेट्रो शहरामध्ये, त्या आमच्या उदगीरला खऱ्या अर्थानं खेचून आणण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते आपले लाडके संजय भाऊ या ठिकाणी करतात. खरं तर दुर्दैवानं या ठिकाणी आमच्या सगळ्याच्या अपेक्षा होत्या संजय भाऊ मंत्री होतील. खरं तर संजय भाऊ तुमचं काही नुकसान झालेलं या ठिकाणी नाही. तुमचं स्वप्न होतं आमदार बनण्याचं, तुम्ही आमदार बनलात. तुमचं स्वप्न नसतानाही राज्यमंत्री झाला, तुमचं स्वप्न नसतानाही तुम्हाला तुमच्या कर्तृत्वानं या ठिकाणी कॅबिनेट मंत्री बनवलं. पण आज आमच्या उदगीरकरांचं आणि या समोर बसलेल्या सर्वसामान्याचं स्वप्न होतं की या कर्तृत्ववान माणसाला पुन्हा एकदा या ठिकाणी पक्षानं संधी दिली पाहिजे. पण काय कुठं गोड पेंट खाल्लं माहिती नाही. आमची संधी शेवटपर्यंत सकाळी दहा पर्यंत आमचं नाव या ठिकाणी संजय भाऊचं असताना सुद्धा ती संधी हुलकावली आणि या ठिकाणी ती पक्षामधल्या दुसऱ्या नेतृत्वाला या ठिकाणी संधी मिळाली. पण मी संजय भाऊ सोबत होतो, ते सातत्यानं अगोदर पण म्हणायचे सनाउल्लाबाई, आणि नंतरही म्हणजे मंत्रीपद त्यांना कळाल्यावर म्हणायचे की बाबा मला मंत्रीपद नाही केलं तरी चालतंय, पण मी कामामध्ये कसूर करणार नाही, याच्या दुपटीनं काम करणार. आणि त्याची सुद्धा प्रचिती मला या ठिकाणी आली.
खरं तर संजय भाऊचं पद गेल्यानंतर संजय भाऊनी खरं तर आमचे नागरी उड्डाण मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांना भेटायला आम्ही निघालो होतो, पण ते या ठिकाणी नव्हते, ते बाहेर असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. एम I D सीच्या विषयासंदर्भात उद्योग मंत्री उदय सामंत साहेबांना त्यांनी म्हणलं, सांगितले संजय भाऊनी अगोदरच की सामंत साहेब त्यावेळेस त्यांना खातंही मिळालं नव्हतं आणि त्यांनी शपथही घेतली नव्हती. त्या हॉटेलमध्ये भाऊनी सांगितलं की शंभर टक्के तुम्हाला सामंत साहेब तेच खातं मिळणार आहे आणि माझ्या उदगीरला मंजूर केलेली M I D C plot allot करून मला इथं व्यापाऱ्याला न्याय द्यायचे, एवढे हक्कानं त्यांनी या ठिकाणी मागणी केली. खरं तर बरेचसे मंत्री पाहत होतो, राधाकृष्ण विखे पाटील साहेबासारखा ज्येष्ठ मंत्री दत्ता पाटील साहेब, ज्यावेळेस त्यांचा सत्कार त्या ठिकाणी होत होता त्या हॉटेलमध्ये मंत्रिपद जाहीर झाल्यानंतर, आणि त्यांनाही समजलं होतं की संजय भाऊ मंत्रिमंडळात आमच्या सोबत नाही. पण मला आठवतंय इथले उदगीरमधले सुद्धा बरेच कार्यकर्ते उपस्थित होते की त्या मोठ्या हारामध्ये संजय भाऊला सोबत घेतल्याशिवाय त्यांनी सत्कार घेतला नाही. त्यांनी सांगितलं की तू कर्तृत्ववान माणूस आहेस, तुझ्या पाठीशी आम्ही शंभर टक्के या ठिकाणी मंत्रिपद नसलं तरी आम्ही उभे. म्हणजे हे सोपी गोष्ट नाही. आपण सुद्धा बघितलेलं आहे मागच्या कित्येक वर्षापासून आपण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे लोक काम करतात. कित्येक मंत्री येतात जातात, त्यांचा कार्यकाळ सुद्धा कळत नाही, ते मंत्री होते का नाही कळत नाही. पण आज या विधानसभेतल्या प्रत्येक मंत्र्यासोबत जीवाभावाचे संबंध कुठल्या माणसाचे असतील तर ते संजय भाऊचे आहेत. आणि या अपेक्षेवर आता उदगीरकर या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा या ठिकाणी उदगीरची विकासाची भूक मोठी आहे, कारण हे उदगीर सीमावर्ती तालुका असणार उदगीर शेवटचा तालुका आपल्या महाराष्ट्रामधला आणि मराठवाड्यामधला सगळ्यात मोठा तालुका म्हणून उदगीरची या ठिकाणी ओळख आहे. आणि आज उदगीरचं पूर्ण चित्र बदलण्याचं काम आपण विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी करताय. आज बऱ्याच जणांना आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले किंवा रस्ते फुटतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे, पण त्याचं सुद्धा प्रोव्हिजन संजय भाऊंनी या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. लवकरात लवकर पुढे जसं रस्ते होतील नुसतं दुरुस्तीवर ते थांबणार नाहीत. पुढे रस्ते काम सुरू, मागे लगेच पुढे नाल्याचं काम सुरू, मागे लगेच रस्त्याचं काम सुद्धा सुरू संजय भाऊ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करणार आहेत. या महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्यापासून ते शेवटच्या मंत्र्यापर्यंत पत असणारा माणूस म्हणजे संजय भाऊ या ठिकाणी आहेत. त्यांचा शब्द या ठिकाणी कोणी टाळणार नाही. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस सुद्धा या ठिकाणी पाहतोय मी, शपथविधीच्या दिवशी सुद्धा संजय भाऊंना या ठिकाणी त्यांनी सांगितलं की संजय तू काळजी करायचं नाही. म्हणजे प्रत्येकाचे असं प्रत्येकांना वाटत होतं की हा आमदार या ठिकाणी आमच्या मंत्रिमंडळात राहिला पाहिजे. पण काही गोष्टी असतात, कधी कधी सामाजिक बॅलन्स करायचं असतं, काही विभागामध्ये बॅलन्स करायचं असतं, त्यामुळे कधी कधी पद माणसाच्या जवळ येऊन निघून या ठिकाणी जात असतात. पण निश्चितप्रमाणे या उदगीरच्या एक रोडमॅप संजय भाऊंनी या ठिकाणी तयार केलेला आहे. जे जे शब्द तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत ते शब्द पूर्ण या ठिकाणी करण्याचं त्यांनी सुद्धा अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून सुद्धा विरोधी पक्ष म्हणत होता सुरुवातीला योजना लाडक्या बहिणीच्या जाहीर झाल्यावर यांना पैसे मिळणार नाहीत. पहिला हप्ता मिळाला, दुसरा मिळाला, तिसरा मिळाला आणि परवा म्हणत होते की निवडणूक झाल्याबरोबर हे सरकार या ठिकाणी योजना बंद करणारे उत्तरातही, पण आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना सांगा, जोपर्यंत हे महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद करणार नाही. चौथा हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे आणि लवकरच संजय भाऊंनी जसं आपल्याला आश्वासन दिलं होतं एकवीसशे रुपयाचा हप्ता सुद्धा येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्याला या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे हे सरकार सर्वसामान्याचं सरकार आहे. हे सरकार दिलेला शब्द या ठिकाणी प्रामाणिकपणे पाळणारे हे सरकार या ठिकाणी.